अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न फार स्पेसिफिक आहे. आपण आता आश्वासन दिलंय की या योजनेच्या संदर्भातले कालबद्ध निर्णय कलेक्टरच्या स्तरावर घ्यायला सांगू, पण या संदर्भातला जो GR आपण काढलेला आहे, सवलतीच्या दरात म्हणजे दहा टक्क्याच्या दरामध्ये ब वर्गाची जमीन अ वर्गात आणण्याचा जो GR आहे, हा GR अध्यक्ष महोदय एवढा क्लिष्ट आहे, म्हणजे सोसायट्या अर्ज करतात आणि मग त्यांची भावना अशी होती की जे भीक नको पण कुत्रा आवर अशा प्रकारचा त्या GR मध्ये त्या ठिकाणी एक एक क्लॉजेस घातलेले आहेत आणि त्यामुळे ते क्लॉजेस सुटसुटीत करा एक, त्याच्यानंतर तो कर मिळावा म्हणून एक एक नवीन नवीन नियम काढतात. आता माझ्या सोसायटीचं उदाहरण सांगतो, मी कलेक्टर प्लॉटवरच्या सोसायटीमध्ये राहतो. आम्ही नऊ कोटी रुपये शासनाला भरले, नऊ कोटी, सर्व मध्यमवर्गीय लोक आहेत, नऊ कोटी रुपये आम्ही आमच्या सगळ्या सदस्यांनी भरले, शासनाला भरले. सुधीर भाऊ, त्याच्यानंतर सहा कोटीची नोटीस पाठवली, म्हणजे नऊ कोटी भरले, आता म्हणतात सहा कोटी भरा. हा जो GR आहे तो तुम्ही सुटसुटीत करा. आपण ही सवलतीची मुदत दोन हजार पंचवीस डिसेंबर पर्यंत आहे, मग त्याच काळामध्ये छोट्या छोट्या गोष्टी जर का शिल्लक असतील तर त्याच्यावर एक अभय योजना अशी लागू आपण करणार का, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
याचा जे क्लिष्ट GR आहे त्या GR मध्ये एसओपी मात्र सुटसुटीत करू आणि दुसरं, हे अधिवेशन संपण्यापूर्वी या अभय योजनेबद्दलचा विचार आपण करू.